सध्या ई व्ही एमचा जो मुद्दा आहे तो सध्या चर्चेचा विषय आहे. राहुल गांधी यांनी ई व्ही एममध्ये जे घोटाळे झाले तसंच मतदार यादीमध्ये घोटाळे झाले त्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि कसा भ्रष्टाचार झाला, कसा लोकांना जिंकवण्यात आलं, कशा एका घरामध्ये ऐंशी ऐंशी मतदार आहेत, हे सर्व काही राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी लोकांसमोर मांडलं. तसंच काही लोकांचे ॲड्रेस झिरो पत्ता आहे, त्याच पद्धतीनं काही लोकांची दोन दोन ठिकाणी मतदानं, दोन दोन ठिकाणी त्यांनी मतदान केलं असा सुद्धा आरोप करण्यात आला. मग एक सरपंच होता, तर सरपंच हारला होता, परंतु त्यानं आपल्या ई व्ही एमवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हा सर्व प्रकार सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टामध्ये हा प्रकार गेल्यानंतर, हे प्रकरण गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने जी ई व्ही एम मशीन आहे त्या ई व्ही एम मशीनची मतं मोजण्यास सुरुवात केली. जेव्हा मतदान झालं होतं, ते मतदान मतं मोजण्याची सुरुवात झाली तेव्हा जो हरलेला सरपंच होता तो पुन्हा सरपंच झाला आणि तो जिंकला. असं या ई व्ही एमवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या सरपंचाचा हरलेला असताना सुद्धा तो जिंकला, कारण त्याला मतं पडली होती, परंतु काउंट करताना यांनी चुकीचं काउंट केलं. दोन हजार बावीसमध्ये सरपंचांची निवडणूक झाली होती तेव्हा सात उमेदवार या रणांगणात उतरले होते. त्यानंतर सातमधील एक उमेदवार कुलदीप सिंह याला विजेता करण्यात आलं होतं. जेव्हा ई व्ही एममधली जेव्हा मतं मोजण्यात आले तेव्हा हा मोहित कुमार आहे तो एकावन्न मतांनी जिंकला आणि त्याला तीन वर्षानंतर पुन्हा सरपंच पद मिळालं. तर मित्रांनो, ई व्ही एमवरती लोकांचा दिवसेंदिवस भरोसा उठत आहे आणि खरोखरच भ्रष्टाचार होतोय असा लोकांचा सुद्धा आता समज झाला आहे. आता हे जिंकलेत, निवडणुका झाल्यात, त्यांच्यावरती सर्वांवरती लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.